आणि गाड्या सुटल्या पाहिजे, लक्ष द्या. आजचा भव्य दिव्य असं मैदान कलमकरांचं, या मैदानातील भव्य दिव्य अशी बिंदोरची गाडी सुटली पायथ्यावरनं. कोण होणार आजच्या मैदानात बिंदोरचा मानकरी? इकडं नंद्या आणि शिवा, तिकडं बादल आणि पवन पळतोय. कसा धुरला उडतोय मैदानाच्या आतमध्ये. लढत बघा, इकडं सुंदर अशी गाडी पळते बादल आणि पवन आणि सुंदर अशी गाडी पळवतो तो साजन ड्रायव्हर पिंपलोलीकर. निर्वाद वर्चस्व.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली बिंदोरचे गोलाचे मानकरी ओम साईराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ शेठ मसने शेलू यांचा घरचा साज पाहिला बादल आणि पवन. बिंदोरचे गोळाचे मानकरी, आपलं अभिनंदन.